आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
डॉ.आंबेडकर नगर,चोपडा शाखेच्या वतीने समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर उत्साहात व शिस्तबद्धतेने संपन्न. उल्हासनगर. सामाजिक समता, बंधुता आणि बौद्ध विचारसरणीचा प्रसार करण्याच्या उद्देशाने भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अंतर्गत डॉ.आंबेडकर नगर,चोपडा शाखेच्या वतीने समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाले. या प्रशिक्षण शिबिरात विविध मार्गदर्शन सत्रांद्वारे समता सैनिक दलातील कार्यकर्त्यांना संघटनात्मक शिस्त, सामाजिक जबाबदारी आणि बौद्ध तत्त्वज्ञानाची सखोल ओळख करून देण्यात आली. उद्घाटन आणि अध्यक्षस्थानी मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वाल्मिक जाधव गुरुजी होते. शिबिराचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे मेजर हिरामण पगारे यांच्या हस्ते झाले. त्यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात समता सैनिक दलाचे उद्दिष्ट, बौद्ध चळवळीतील शिस्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे पालन यावर विशेष भर दिला. मेजर पगारे यांनी सैनिक दलातील प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या वर्तनातून समाजात समता, बंधुता आणि प्रज्ञा रुजवावी, तसेच समाजातील अन्यायाविरुद्ध शांततेच्या मार्गाने लढा देण्याचे आवाहन केले. प्रशिक्षण सत्रांमधून शिस्त आणि प्रेरणा. शिबिराच्या मुख्य प्रशिक्षण सत्रांचे मार्गदर्शन समता सैनिक दलाचे केंद्रीय शिक्षक विजय कांबळे सर आणि संजय जाधव यांनी केले. त्यांनी दहिने मूड बायमूड कदमताल, शिस्त म्हणजे संघटनेचे शस्त्र, तसेच बौद्ध धम्मातील सैनिकाचे कर्तव्य अशा विषयांवर सखोल प्रशिक्षण दिले. या सत्रांमध्ये सैनिक दलातील कार्यकर्त्यांना कदमतालाचे सराव, ध्वजसन्मान, सलामी पद्धती, संघटन पद्धती आणि विचारसरणीचे प्रसारण याबाबत प्रत्यक्ष मार्गदर्शन करण्यात आले. मान्यवरांची उपस्थिती आणि प्रेरणादायी भाषणे. शिबिरादरम्यान उपस्थित राहून मार्गदर्शन करणाऱ्या मान्यवरांमध्ये भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी, समता सैनिक दलाचे असिस्टंट लेफ्टनंट जनरल रमेश वाघमारे, उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे, कोषाध्यक्ष जीवन मोरे, उपाध्यक्ष देविदास कांबळे, महिला अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, सचिव सोमाजी खैरनार, तसेच राजेश थोरात, रमेश वानखेडे, कैलास जाधव, अशोक शिरसाट, ईश्वर सोनवणे आदी कार्यकर्त्यांचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करून समाजासाठी समर्पित राहण्याचे आवाहन केले. सामाजिक बांधिलकी आणि संघटनात्मक योगदान. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी वंचित बहुजन आघाडीचे ॲड. उज्ज्वल महाले आणि नितीन भालेराव यांनी विशेष आर्थिक तसेच संघटनात्मक परिश्रम घेतले. त्यांच्या सहकार्यामुळे शिबिराचे नियोजन अत्यंत सुरळीत आणि यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमाचे संयोजन आणि सूत्रसंचालन भीमराव खैरनार यांनी अत्यंत नेमकेपणाने केले. त्यांनी उपस्थित मान्यवरांची ओळख करून दिली, तसेच कार्यक्रमाच्या विविध टप्प्यांचे कुशल व्यवस्थापन केले. शिबिराचा समारोप आणि संकल्प.
शिबिराच्या समारोपाच्या वेळी सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचाराचा अंगीकार करून समाजातील अन्यायाविरुद्ध लढण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित सर्व मान्यवरांना व प्रशिक्षणार्थी समता सैनिकांना स्मृतिचिन्हे व प्रमाणपत्रे देण्यात आली. उपस्थितांनी एकमुखाने या प्रकारच्या प्रशिक्षण शिबिरांची आवश्यकता अधोरेखित केली आणि दरवर्षी अशा शिबिरांचे आयोजन करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रशिक्षण शिबिरामुळे युवकांमध्ये सामाजिक समता, संघटनात्मक अनुशासन, बौद्ध विचारसरणी आणि समाजसेवेची प्रेरणा दृढ झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याच्या दिशेने हे शिबिर एक प्रभावी पाऊल ठरले आहे.
निकराने लढेन. तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे संरक्षण व संवर्धन करून त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागेन. दलाच्या कार्यात सर्व शिस्त पाळून दलाच्या आदेशाप्रमाणे अत्यंत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या
सलामी दो.
जय भीम, जय भीम, जय भीम.
एक, दो. एक, विश्राम.
शूटिंग घ्या.
तरी आपण जे दिवसाभरात जे शिकलात, तुम्हाला आम्ही जे काही शिकवलं, आमचं चुकलं तर चुकच म्हणा, बरोबर म्हणू नका. तर तुम्ही एक 2 किंवा 5 जवानांनी
संकल्पपूर्वक निर्धार करून.
त्यानंतर ज्यांनी आज तुम्हाला चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं असे Assistant division officer, assistant ना नाही, senior division officer Sanjay Jadhav Guruji आणि assistant division officer Vijay Kamble Guruji, Vanchit Bahujan आघाडीचे शहर युवा अध्यक्ष, शहर अध्यक्ष उज्ज्वल महाले साहेब, त्यानंतर आमच्या ताई उल्हासनगर शहराच्या अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, सर्वच वंचित बहुजन आघाडीचे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.